नमस्कार, जय भीम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's cooking and vlogging या चॅनलमध्ये. तर आज मी मस्त मस्त टेस्टी आणि क्रिस्पी असे हे कटलेट बनवले होते. तर चला बघूया यासाठी मी काय केलं. तर पहिल्यांदा तर तीन बटाटे घेतले बॉईल करून आणि आपल्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये आपल्याला वापरायच्या आहे. मी इथे बीट, गाजर, कोबी ह्या भाज्या वापरल्या होत्या आणि तसेच वाटाणे पण मी वापरले होते. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. इथे याच्यामध्ये अजून आपल्याला एक कांदा आणि एक हिरवी मिरची मी चिरून याच्यामध्ये घातलेली आहे. गाजर आणि बीट मी किसून घेतलं आणि कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये अद्रकची पेस्ट सुद्धा घालायची आणि मग घालायचे सुके मसाले, धने पावडर, हळद, लाल तिखट, आपल्या आवडीनुसार लाल तिखट इथे वापरायचं आहे. नंतर घालायचं आहे याच्यामध्ये आमचूर पावडर, आमचूर पावडर थोडीशी जास्त घालायची, जिरे पावडर, काळी मिरी पावडर घालायची अजून. आणि हे जे कटलेट आहे एकदम टेस्टी हे बनतात, लग्नामध्ये मिळतात त्याच चवीचे हे तयार होतात. वाटाणे मी इथे हे बॉईल करून घेतले होते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ब्रेडचा चुरा याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. मी चार ते पाच चमचे ब्रेडचा चुरा याच्यामध्ये घालून घेतला आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गोळा याचा बनवून घ्यायचा आहे आणि असे छान याचे आपल्याला हव्या त्या आकाराचे कटलेट्स बनवून घ्यायचे आणि तेलामध्ये याला आपल्याला तळून घ्यायचे.
मीडियम हीटवरती आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे. तर त्याच्या आधी इथे मी वर्मेसिली असते बारीक शेवळ्या त्या आणि थोडंसं ब्रेड क्रम्स एकत्र करून घेतलेलं आहे. याचा चुरा बनवला आहे. याला याच्यामध्ये कोट करून घ्यायचं आपल्याला आणि तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटं हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सगळे कटलेट्स मी इथे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलर बघा याचा किती मस्त आलेला आहे याला आणि मस्त क्रिस्पी हे तयार झाले होते आणि माझ्या मुलांना खूपच आवडले होते आणि त्यांची परत फरमाईश आहे की मम्मी परत बनव म्हणून. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.